नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला शुभचिंतक भाऊसाहेब पवार आपल्या सर्वांचं कृषीटेकमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मी आज पुणे जिल्ह्यातील राजुरी या गावामध्ये असून आज या ठिकाणी वल्लभ आवटी, प्रगतशील आंबा बागायतदार राजुरी यांच्या बागेमध्ये आहे आणि बागेची अतिशय जोमदार वाढ झालेली आहे. आणि हे या बागेचं सर्व प्रकारे त्यांनी नियोजन कसं केलेलं आहे, झाडाच्या वाढीसाठी असेल किंवा कीड आणि रोगाच्या नियंत्रणासाठी काय प्रकारे त्यांनी नियोजन केलं, हे सर्व जाणून घेण्यासाठी आणि ते सर्व माहिती देण्यासाठी स्वतः वल्लभ शेट आवटी आज आपल्या उपस्थित आहेत. नमस्कार वल्लभ शेठ. सर्वप्रथम आपल्या दर्शक शेतकऱ्यांना ही माहिती द्या की ही कोणती जात आहे आणि लागवडीचं अंतर काय आहे आणि किती वर्षी झाड आहे ते.
ही केशर म्हणून जाते आंब्याची.
हां
याची लागवड बारा बाय सात वर आहे आणि तीन वर्ष कंप्लीट झालेली आहे आता.
हां हां हम्म, हम्म, हम्म. आणि ही रोपे वगैरे तुम्ही कुठून खरेदी केली आहेत?
ही रोपे आम्ही या याच्यावरून आणलेली आहे आपली रत्नागिरी.
हम्म. तर आंब्याच्या वाढीसाठी बेसल डोस किंवा खतं देणं सुद्धा खूप महत्वाचं असतंय. त्या खताच्या नियोजनामध्ये तुम्ही कोणती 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 खतं वापरताय?
म्हणजे खतं आता ह्या टायमाला मी दहा सवे दिले, तर तुमचं संवर्धन दिलं, मायक्रोन्यूटन दिले आणि सुपर फॉस्फेट वगैरे दिले.
हां. हम्म. हम्म. अं, तर एका झाडाला तुम्ही संवर्धनचा डोस किती दिलाय?
दोन ते तीन किलो.
बर. तर सतत आपल्याकडे सलग तीन महिन्यापासून पाऊस पडतोय, तर तुमच्या बागेकडे पाहिले असता झाडावरच्या पानावर कुठेही अं, करपा दिसत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे जीवाणूजन्य बुरशीजन्य रोग दिसत नाही. तर ह्याच्यासाठी तुम्ही अशा काही विशेष फवारण्या वगैरे घेतल्या आहेत?
त्याच्यात फवारणी आपण कृषी टेकचं डावणी फॉस, रोको, बावीस टीन, कॉपर अशी आलटून पालटून औषधं मारली.
हां हां हां. आणि बुरशीजन्य रोगाच्या फवारण्या घेत असतानाच तुम्ही ज्या किडी येतात, समजा शेंडा खाणारी आली आहे किंवा थ्रिप्स आहे, काला मावा आहे, हिरवा मावा आहे, तर ह्याच्या नियंत्रणासाठी काही जैविक औषधं वगैरे किंवा के के ह्यासोबत काही केमिकल औषधांचा वापर केलाय का या ठिकाणी?
जैविक पण वापरली. जैविक कृषी टेकचे आम्ही इकोसाईड, नो थ्रिप्स वगैरे वापरलं.
हम्म.
केमिकलमध्ये वा हे प्रोक्लेम अशी वापरले.
हम्म. आणि मायक्रोन्युट्रिएंट मध्ये तुम्ही काय कृषीटेकचे मायक्रोन्युट्रिएंटचा वापर केलाय का?
केलाय ना.
हा, काय सांगू शकताय का तुम्ही?
मायक्रोन्यूटनमध्ये तो हे मारले त्याला, कॉम्बिफर्ट मारले, परत कॅल्शियम, सिलिका फर्टे, तुमचं बोरॉन आहे, कॉम्बिफर्ट आहे, अजून तुमचं ते वृद्धी एक मारले.
हम्म, हम्म, हम्म. सिलिका फर्ट असेल, बोरॉन असेल, कॉम्बिफर्ट आहे. हम्म, हम्म, हम्म. तर अ, तर हे आंब्याचं पण खूप असं मेनचट असतंय, म्हणजे वडाच्या पिंपळ्या झाडा जा पानासारखं असतंय किंवा आळूच्या पानासारखं असतंय.
आणि स्टिकर हा तुमचा कायमच धरत असतो मी. हम्म.
सहजासहजी औषधं पटकन शोषलं जात नाही, पेनिट्रेशन स्प्रेडिंग होत नाही. तर त्यासाठी औषधाची इफिशियन्सी वाढवण्यासाठी, पेनिट्रेशन स्प्रेडरसाठी किंवा पाण्याचा पी एच आणि टी डी एस वगैरेसाठी तर तुम्ही काय वापरताय?
हम्म. कृषी टेकचे न्यूट्रस्पेट.
हां हां तुम्ही कधीपासून वापरताय न्यूट्रास्पेट? तुमची आता द्राक्षाची बाग आहे, आंब्याची बाग आहे, तुमची परत चिकूची बाग आहे, फणसाची बाग आहे.
कृषी टेकचे औषधी जवळजवळ मी दहा वर्ष वापरते.
हां हां हां. तर कृषीटेकचे प्रोडक्ट तुम्ही गेल्या दहा वर्षापासून वापरताय, तुमचा अनुभव काय आहे त्या प्रोडक्टबाबत?
एकदम चांगली आहेत ऑर्गॅनिकमध्ये, काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
हम्म. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आमच्या दर्शक शेतकऱ्यांना काय आवाहन करताल?
याच्या तुम्ही सगळी ऑर्गॅनिक औषधं वापरा. मी पण वापरते, शेतकऱ्यांनी पण वापरावा.
हम्म, हम्म. हम्म. अं, तर हे होते वल्लभ शेठ आवटे, प्रगतशील आंबा बागायतदार राजुरी. त्यांनी अतिशय सविस्तरपणे आपल्याला माहिती दिलेली आहे. आपल्याला अजून आंबाबाबत काही माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क साधू शकता. अं, धन्यवाद.
धन्यवाद.